नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याला आपल्या रानामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपण आपले जे पहिले कांदे जे काढले होते तर ते कांद्याला आपल्याला पाणी देण्यासाठी जायचे आहे. पाणी सध्या खूप कमी आहे, परंतु त्या कांद्याला आपण कशी तरी एक पाणी आपण देणार आहे की जेणेकरून ते संपूर्ण जे कांदे आहेत तर ते आपल्याला काढण्यासाठी येतील. तर मित्रांनो, आपली लाईटीचे जे टायमिंग आहे तर आता दिवसपाळी चालू आहे. तर दिवसपाळीचे जे टायमिंग होते तर ते 8:30 ते 4:30 मित्रांनो लाईटीचे हे टायमिंग आहे. 8 तास आपल्याला लाईट मिळते, परंतु आज काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे मित्रांनो सकाळपासून लाईट नाही आहे. तर आता वाजलेलं आहे 10:30, 11 वाजता आपल्याला लाईट येणार आहे असा मेसेज आपल्याला आलेला आहे. तर सकाळी आपण गायींची दारा काढण्यासाठी सुद्धा आपल्याला लाईट नव्हती, त्याचबरोबर कुट्टी करण्यासाठी सुद्धा मित्रांनो आपल्याला लाईट नव्हती. आपण ट्रॅक्टरवरती गायींच्या दारा काढलेल्या आहेत आणि गायींना चारा म्हटलं तर आपण पाहू शकता की डायरेक्ट आपण तसाच अख्खा चारा जो आहे तर तो टाकला होता. तर आपण पाहू शकता हे जे मकाचे बुडके जे आहेत तर ते पडलेले आहेत. आपल्याला तसाच संपूर्ण जो चारा आहे तर तो तसाच टाकावा लागलेला आहे. आणि आता आपण गायींना पाणी पाजून घेऊयात आणि त्याच्यानंतर 11 वाजतील तोपर्यंत, त्यानंतर मग आपण मोटर चालू करून ते जे आपले कांदे आहेत तर ते भिजून घेणार आहोत. तर ते जे आहे तर ते एक अर्धेच भिजून होतील आणि नंतर 1-2 दिवसांनी परत पाणी आपण विहिरीमध्ये साठवून परत ते जे कांदे आहेत तर ते अर्धे आपण भिजून काढणार आहोत. तर आता आपण गायींना पाणी पाजून घेऊयात. तर मित्रांनो, गायींना सुद्धा पाणी पाजून झाले आणि आपली ही जी मुक्त गोठ्यातील जी वासरे आहेत तर त्यांना सुद्धा आपण सोडून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता ज्यावेळेस लाईट येईल तर त्यावेळेस आपण भिजवण्यासाठी जाणार आहोत, रानामध्ये पाणी देण्यासाठी जाणार आहोत. तर आपण पाहू शकता की हे जे आपण कांदे इथे टाकले होते तर ते आपण आज मार्केटला भरून पाठवणार आहोत. संपूर्ण काटून झालेले आहेत. तर मित्रांनो, आता वाजले 12:45, तर सुद्धा मित्रांनो अजून लाईट आलेली नाही आहे. तर आपण लाईट येण्याची वाट पाहणार आहोत. आणि वावरात पाणी नेण्यासाठी मित्रांनो आपली जी पाईपलाईन आहे तर मित्रांनो ती सगळी व्यवस्थित दुरुस्त करूयात. म्हणजे आपण पाहू शकता की एल्बो वगैरे आपण या ठिकाणी संपूर्ण जोडून ठेवणार आहोत की जेणेकरून लाईट आली की आपल्याला परत आपला जास्त जो वेळ आहे तो इकडे तिकडे जायला नको. यासाठी मित्रांनो आपण पाहू शकतो की आधीच आपण तयारी करून ठेवत आहोत.
अशा पद्धतीने मित्रांनो आपण पाईप वगैरे जोडून ठेवलेला आहे आणि आपण पाहू शकता कांद्याची साईज अशा पद्धतीने मित्रांनो जवळपास 80 ते 90% मित्रांनो याच्यामध्ये साईज आहे. तुम्ही पाहू शकता संपूर्ण साईज मित्रांनो त्याच क्वालिटीमध्ये आहे की जेणेकरून आपण पाणी दिले की एक 7 ते 8 दिवसामध्ये हे राहिलेले संपूर्ण जे कांदे आहे तर ते काढून घेणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो गवतसुद्धा खूप झालेलं आहे, कारण की कडने बांधाचे वगैरे जे बियाणे वगैरे पडले असतील त्याच्यामुळे मित्रांनो इथे साईडला एका वाफ्यात आडव्या वाफ्यामध्ये मित्रांनो गवत झालेलं आहे. तर साईडला आपण पाहू शकता की मध्ये वावरामध्ये त्याच्यात गवत नाही, फक्त साईडला या वाफ्यामध्येच जे रोडचे आपण पाहू शकतो इथून आपण रोड ठेवलेला आहे तर त्या रोडचे गवत तिथे आल्यामुळे त्याचे जे बियाणे आहेत तर याच्यामुळे पडल्यामुळे या एका वाफ्यामध्ये फक्त गवत झालेले आहे. तर आता आपण लाईट येण्याची वाट पाहूयात आणि लाईट आल्यावरती आपण मोटर चालू करून पाणी देऊन घेणार आहोत. तर मित्रांनो आपण आता मोटर चालू केलेली आहे. लाईट जी आहे तर ती खूप उशीर आली, कारण की लाईटाचा जो प्रॉब्लेम होता तर तो सॉल्व्ह झाला नव्हता. त्याच्यामुळे मित्रांनो लाईट 3:30च्या दरम्यान आलेली आहे आणि आपण कांदे भरत असल्यामुळे आपल्याला काही टाईम मिळाला नाही. त्याच्यामुळे मित्रांनो आता 5 वाजलेले आहेत आणि कारण की दिवसभर लाईट नसल्यामुळे मित्रांनो एक्स्ट्राच्या टाईममध्ये आपल्याला लाईट सोडलेली आहे. तर आता आपण जेवढे कांदे होतील तेवढे भिजून घेऊयात, कारण की काय झालेलं आहे आपल्या विहिरीच्या एक पातळी आहे की ज्याच्यावरती पाणी आले की ते पाणी जे आहे तर ते पार्सल होते. त्याच्यामुळे मित्रांनो आता आपण जेवढे काय होईल तेवढे आता भिजून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर उद्या आपल्याला एक अर्धा दिवस असणार आहे लाईटीचा, कारण की आज दिवसभर लाईट नसल्यामुळे आपल्याला एक एक्स्ट्राचा उद्या अर्धा दिवस आपल्याला सोडण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो जे राहिलेले कांदे असतील तर ते आपण उद्या भिजून घेणार आहोत. आपण पाहू शकता की पाणी हे चालू झालेले आहे. चला तर पटकन आपण कांदे जे आहेत तर ते भिजून घेऊयात. तर मित्रांनो आपण पाहू शकता की लाईट गेलेली आहे, 5:30 आत्ता वाजलेले आहेत. तर मित्रांनो 5:30 वाजता लाईट गेलेली आहे, फक्त एक दोनच सारे आपले जे आहेत तर ते भिजून झालेले आहेत. तर मित्रांनो आता उद्या एक 8:30 वाजता मित्रांनो लाईट येईल, त्यावेळेस आपण राहिलेले हे जे कांदे आहेत तर त्याच्यावरती पाणी घेऊयात, कारण की विहिरीमध्ये सोना मित्रांनो तेवढे पाणी नाही आहे. फक्त एक एक हे जे एक एकराचे वावर आहे तर ते अर्धे भिजलं मित्र, म्हणजे एक अर्धा एकर मित्रांनो हे जे आपले कांदे आहेत तर ते भिजून होतील, एवढेच पाणी आपल्या विहिरीमध्ये आहे. त्यानंतर परत 1-2 दिवस आपल्याला पाणी साठवायला लागणार आहे आणि त्याच्यानंतर 2 दिवसांनी हे राहिलेले कांदे आपल्याला भिजवावे लागणार आहेत. तर दिवसभर आपण लाईटीची वाट पाहत बसलो होतो, कारण की लाईट येणार होते 11 वाजता.
परंतु 11 वाजता काही आले नाही. त्याच्यामुळे मित्रांनो 3 वाजता आपण जे आपण कांदे काटले होते तर ते आपण भरून घेणार आहोत. याच वावरातील आपण जे कांदे आहेत तर ते काढून नेले होते. तर त्या मित्रांनो एकूण 12 पिशव्या भरलेल्या आहेत. तर त्या ठिकाणी जाऊन मी तुम्हाला दाखवतो. आता आपण विहिरीकडे जाऊयात आणि विहिरीतील जो आपला रिटर्न वॉल जो आहे तर तो आपण चालू करूयात की जेणेकरून आपला जो सिंगल फेजचा जो बोरवेल आहे तर त्याचे पाणी आपल्याला रात्री विहिरीमध्ये सोडता येईल. तर मित्रांनो ही आपली मका आहे. हे जे कांदे आहेत तर ते भिजून झाल्यावरती मित्रांनो या मक्काला आपल्याला एक तरी पाणी द्यावे लागणार आहे की जेणेकरून ही जी मका आहे तर ती आपल्या जनावरांसाठी घालण्यासाठी आहे. कारण की मका आपण पाहू शकता की एकदम क्वालिटी आलेली आहे. आपण याला फक्त एकच पाणी दिलेलं आहे. एकच पाणीवरती मित्रांनो ही जी मका आहे तर ती एवढी आलेली आहे. कारण की आपण पाहू शकता आपले जे रान आहे ते पूर्ण काळे रान आहे. त्याच्यामुळे मित्रांनो एक जरी पाणी या मकाला दिले तरी आपल्याला ही जी मका आहे तर ती मुरघासासाठी तयार होणार आहे. चला तर आपण विहिरीवरती जाऊयात आणि तेथील जो रिटर्न वॉल जो आहे तर तो चालू करूयात. हे आपली मॉडिफाय केलेली मित्रांनो स्प्लेंडर आहे. जवळपास आपण मित्रांनो हिला एक 50,000 मित्रांनो खर्च केला आहे. हे जे मॉडेल आहे तर मित्रांनो 2004 किंवा 5मधील मॉडेल आहे. कारण की मी त्यावेळेस चौथी किंवा पाचवीत होतो त्यावेळेस मित्रांनो ही जी गाडी आहे तर ती घेतलेली होती. तर आपण पाहू शकता की न्यू लुकमध्ये आपण तिला मॉडिफाय केलेले आहे. जवळपास आपण तिला 50,000 रुपये खर्च केलेला आहे. टोटल काम जे आहे तर ते मित्रांनो आपण करून घेतलेलं आहे. मॅगवेल झालं, आपण पूर्ण न्यू ब्रँडेड कंपनी शोरूमचे मॅगवेल मित्रांनो आपण टाकलेले आहेत. हा जो वाल आहे तर थोडा लिकेज आहे तर तो आपण बंद करूयात. मित्रांनो आपण आलेलो आहे विहिरीवरती. आपण पाहू शकता की विहिरीमध्ये एवढेच पाणी आहे. कारण की आपण पाहू शकता की ज्या ठिकाणी ओले राऊंड दिसत आहे मित्रांनो त्याच्यावरती जर पाणी आले तर पाणी जे आहे तर ते पार्सल होते. आपण हा जो वाल्व आहे तो चालू करूयात. तरीसुद्धा आपण चेक करूयात की 3 फेज लाईट आलेली आहे की सिंगल फेज. तर 2 फेज लाईट आलेली आहे. तर मित्रांनो यूट्यूबचाच आपला एक व्लॉग आहे तर तो अपलोड करण्यासाठी मित्रांनो आपण या बंगल्यावरती आलेलो आहे. कारण की मित्रांनो खाली जे आहे तर ते आपल्याला नेटवर्क पूर्ण मिळत नाही, त्यासाठी मित्रांनो 5Gच्या नेटवर्कसाठी आपण वरती आलेलो आहे. तर तुम्हाला मी इथून आपले कांद्याच्या ज्या गोण्या आहेत तर किती भरलेल्या आहेत तर मी त्या तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आपण पाहू शकता या मित्रांनो या लाईनीला 8 गुन्हे आहेत आणि त्याच्याच पुढे मित्रांनो एक छोटी दिसत आहे, तर ती एक फुलगोणी आहे, पण ती पडलेली आहे खाली. या मोठ्याच्या कांद्याच्या गोण्या आहेत तर त्या 9 भरलेल्या आहेत आणि बारक्याच्या गोण्या आहेत, म्हणजे आपण गोल्टे टाईप मीडियम साईजचा जो कांदा आहे तर त्याच्या मित्रांनो एक 3 गोण्या आपल्या भरलेल्या आहेत. तर मित्रांनो परत दारा काढायच्या टायमिंगला मित्रांनो संध्याकाळी परत लाईट गेली. आपण पाहू शकतो की आपण ट्रॅक्टरवरती दारा काढत आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आपण काल पाहिलेच असेल की आपण कांद्यावरती पाणी घेतलं ते 2च तारे आपले भिजून झाले आणि त्याच्यानंतर लाईट गेली. तर मित्रांनो आता वाजलेले आहेत 8:45. आता आपण आपल्या विहिरीवरती आलेलो आहे. आता आपण मोटर चालू करणार आहोत आणि आपल्या कांद्यावरती पाणी सोडणार आहोत. चला तर आपण मोटर चालू करूयात. तर मित्रांनो पाणी विहिरीमध्ये एक थ्री फेजच्या आपला एक थ्री फेजचा एक बोरवेल आहे, तर त्याचे पाणी मित्रांनो ऑलरेडी आपल्या विहिरीमध्ये चालू झालेलं आहे. आता आपण मोटर चालू करूयात. रिटर्नला आपण थोडेसे पाणी सोडूयात. असं ओके, एवढे पुरेसे आहे. तर मित्रांनो पाणी आलेलं आहे. आता आपण पाहूयात की त्या विहिरीमध्ये जेवढे पाणी आहे तर त्याच्यामध्ये आपले हे किती कांदे भिजून होत आहेत, कारण की पाण्याची मित्रांनो खूपच टंचाई आहे. आता आपल्या एक घरापुढे मित्रांनो आपला एक सिंगल फेजचा मित्रांनो बोरवेल आहे, परंतु त्याच्या आता आपल्याला फक्त पिण्या.